हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर उद्या माझ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे, तर जायचं आहे आम्हाला लग्नाला, आम्ही सगळेच जाणार आहोत. आणि मी जी साडी घालणार आहे त्याच्यावरचा ब्लाऊज मला इस्त्री करायचा होता, तर तो मी आत्ता करणार आहे, तुम्हाला तो दाखवते. आणि साडी पण मी उद्या दाखवेन तुम्हाला. तर मी जो काही मेकअप करणार आहे साधा सिंपल, साडी जे वेअर करणार आहे ते मी उद्या तुम्हाला दाखवेनच. तर माझ्या ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू करा, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. हा जो ब्लाऊज आहे मरून कलरचा, तो मी मिशोवरून घेतला होता. जिबाजिजाच्या बड्डेच्या वेळी जी साडी घेतली होती त्याच्यावरचा मला ब्लाऊज काय आवडला नाही आणि त्याच्या साडीचे काठ मरून कलरचे होते, म्हणून मी हा ब्लाऊज घेतला होता.
दिसायला.
काय काढले हातावर?
बिंदी.
बिंदी दाखव दादू तुझी.
हा.
हा छान, ताईची तर लयच भारी आहे.
दाखव कसाला.
ताईनी बोटावर पण काढली, दादानी का नाही काढली बोटावर? दादू बोटावर का नाही काढली तू?
कोणतं म्हणून काही नाही.
कोण लयच टोचतोय का हाताला?
हा.
वे
हा, नाही बोताला.
तुझी नेसल पेंट दाखव की. नेसल पेंट कसला कलर आहे भारी. हा छान छान. ताईची दाखवा.
मला बी.
त्या नाही उजव्या नाही हाताला का लावली बाळा, डाव्या हाताला लावली. हात दाखव नीट. हा कसली भारी, पायाला पण लावली ताईच्या.
माझ्या पण पायाला लावलीये.
हा छान छान, सगळ्यांची सेम सेमच झाली का? ताईची, मम्माची. ही मम्माची बघा कशी आहे. <laughs>
मला दाखव कसं फोटो आलाय.
फोटो दाखवायचा.
दाखव की.
मेहंदी कशासाठी काढली पण? कुठं जायचंय? कुठं जायचंय मेहंदी काढून?
झोपायला.
झोपायला नाही रे, उद्या कुठं जाणार आहे आपण?
लग्नाला.
कुणाच्या कुणाच्या लग्नाला जाणार आहे?
फिरायला.
फिरायला होय.
हा.
दाजीचं लग्न आहे.
दाजी कोणत्या दाजीचं?
उद्या गेल्यावर दाखवते कुठल्या दाजीचे.
कोणत्या दाजीचं?
आहे ते दुसर दाजीचं, लांब तिकडचे दाजीत.
कोणचं?
उद्या दाखवते की तुला.
नाही दाखवणार तू.
उद्या दाखवते रे पिल्लू.
नाही उद्या दाखवणार.
नाही दाखवणार?
नाही.
दाखवते.
कोण
दाखवायचं उद्या, दाखवायचं कुठले दाजी. ताई झोप आली? चला.
कोणची दाजी?
हा, झोपायला जायचं. चल उद्या दाखवते तुला कोणते दाजीत ते.
कोणची दाजी?
बाय करा चला आता, निनी टाइम.
बाय.
दादू bye.
Bye bye bye.
हा, गुड नाईट म्हणा.
Good night.
हा, त्याच्यानंतर काय काय म्हणतो?
Love you.
Love you too, miss you.
Miss you.
रात्री 11 वाजता माझ्या हातावरती मेहंदी काढण्याचं आमचं काम चाललं होतं. जवळपास 1.5 तासानंतर मेहंदी काढून झाली आणि त्याच्यानंतर झोपलो. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून मी ओठांना तूप लावून घेतलं. ओठ हिवाळ्यामध्ये खूप ड्राय झालेले असतात आणि लिप बामपेक्षा तुपाने जास्त फरक पडतो, पटकन असे सॉफ्ट होतात. मला लिपस्टिक लावायची होती, पण त्याच्या आधी ओठ मला ड्राय नको होते म्हणून मी तूप लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर निव्याचं जे माझ्याकडं बॉडी लोशन होतं ते पण मी हाताने पायांना लावून घेतलं.
कुठे
ताईचं फ्रॉक वय ठीक आहे, ताईचा ड्रेस आहे. जायला जाताना घालायला नको का ताईला? न्यू न्यू जाताना घालायला ताईला. जा जाऊन तू पप्पांजवळ झोप थोडा वेळ. मी जीवाच्या आणि जिजाच्या ड्रेसला पण इस्त्री करून घेतली. आणि याच्यानंतर माझं स्किन केअर चालू झालं. केस बांधल्यानंतर मी एव्हरीयूथचं वॉलनट स्क्रब जे आहे ते घेतलं आणि ते चेहऱ्यावरती त्यांनी स्क्रब केलं. याच्यामुळे आपली जी डेड स्किन आहे ती निघून जाते आणि ब्लॅक हेड्स जे असतात ते पण रिमूव्ह होतात. आणि ते लावल्यानंतर मी जवळपास अर्धा पाऊण तास ठेवलं चेहऱ्यावरती आणि त्याच्यानंतर फेस वॉश करून घेतला. मेहंदी दाखव की तुझी कसली रंगली, नीट दाखव. हा छान. ताई तुझी दाखव ग. हा वाव, किती छान. निन्नी झाली का छान?
झाली.
ताईची Good morning.
झाली. Good morning.
सगळ्यांसाठीच नाश्त्याला मी पोहे केले होते, पोहे खाऊन घेतले. पोहे खाऊन झाल्यानंतर मी फेसवॉश केला. मामाअर्थचा व्हिटॅमिन सीचा डेली ग्लोचा जो फेसवॉश येतो, जो मी डेली यूज करते, त्याच फेसवॉशने मी फेसवॉश करून घेतला. ह्या फेसवॉशचा खरंच खूप छान रिझल्ट आहे. मी जवळपास 6 महिने झाले हाच फेसवॉश वापरते व्हिटॅमिन सीचा. त्याच्यानंतर मी छान अशी साडी घालून घेतलेली आहे आणि मग आता हेअरस्टाईल करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मेकअप. ह्या एवढ्या प्रोडक्टमध्ये मी मेकअप करणार आहे.
मी इथे हेअरस्टाईलला सुरुवात केली. आधी केस विंचरून घेतले, मधून पार्टिशन करून घेतलं आणि आता हेअरस्टाईलला सुरुवात केली. तर असा केसांचा थोडासा पार्ट घेऊन त्याचा रोल रोल करून पाठीमागे पिन लावून त्यांनी सिक्युअर करून घेतलं. असेच इकडच्या साईडला जेवढे केस आहेत त्याचे असे रोल रोल करून पिन लावून त्याला सिक्युअर केलेलं आहे. आणि इकडच्या साईडचं पण मी तसंच करून घेतलं.
Estuvimos lejos este año, pero llega ya Navidad. Mi regalo es que llegues aquí a mi lado, sea con invierno o en verano, mi cora te está llamando. Para que recuerdes, tú eres mi
आणि त्याच्यानंतर रेडीमेड जो बन येतो तो मी केसांना बसवून घेतला. आधी जे केस हेअरस्टाईल केल्यानंतर जे खाली उरलेले होते त्याला रबरने आधी पॅक केलं आणि मग रेडीमेड हेअरस्टाईल जे बन असतो तो बसवला. आणि त्याच्यानंतर गजरा मी लावला. गजऱ्याशिवाय तर लग्नातला किंवा कुठलाही लूक असू दे आपला, ती हेअरस्टाईल कंप्लीटच होत नाही, त्याच्यामुळं गजरा हा हवाच. त्याच्यानंतर मी मेकअपला सुरुवात केली. सगळ्यात आधी मॉइश्चरायझर लावलं आणि त्याच्यानंतर हुडा ब्युटीचं जे प्रायमर आहे माझ्याकडे जे होतं ते मी आधी पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला, गळ्याला लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर शुगर पॉपचं जे फाउंडेशन होतं ते पण मी लावून घेतलेलं आहे इथे. मला ब्रशपेक्षा फाउंडेशन हातानेच लावायला जास्त आवडतं, ते व्यवस्थित ब्लेंड होतं. आणि मग मी सगळीकडे टॅप टॅप करून फाउंडेशन लावून घेतलं पूर्ण चेहऱ्यावरती, गळ्याला, आणि ते व्यवस्थित बोटानेच ब्लेंड केलं. तुम्ही इथे पाहू शकताय कशा प्रकारे मी डोळ्यांच्या खाली फाउंडेशन लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर शुगर पॉपची जी कॉम्पॅक्ट आहे ती पण पूर्ण चेहऱ्यावरती, मानेला, गळ्याला आणि न विसरता कानांना पण लावून घेतली. आणि त्याच्यानंतर आयब्रोज पण व्यवस्थित आयब्रो पेन्सिलने सेट करून घेतल्या. आयब्रोजचा शेप ऑलरेडी माझा व्यवस्थित आहे, पण थोडंफार तरीही मला आवडते आयब्रो पेन्सिल लावायला, त्याच्यामुळे मी ती लावून घेतली. आणि याच्यानंतर सगळ्यात मेन महत्त्वाचं माझं मेकअपमधील आवडीचं काम म्हणजे काजळ आणि आयलायनर, ते लावून घेतलं. इथे मी काजळ लावून घेतलेलं आहे आणि काजळ खाली लावल्यानंतर डोळ्याच्या वरच्या साईडला पण थोडंसं लावून घेतलं, त्याच्यामुळे डोळे छान मोठे आणि बोलके दिसतात. त्याच्यानंतर मस्कारा लावून घेतला.
मस्कारा लावल्यानंतर इथे शुगर पॉपचंच जे आयलायनर आहे, मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं होतं, ते मी इथं अप्लाय केलं आहे. आयलायनर मला खूप जास्त आवडतं आणि ते लावायला पण बऱ्यापैकी जमतं, त्याच्यामुळं ते छान दिसतं. तुम्हाला पण माझ्यासारखं जर आयलायनर लावायला शिकायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. अशा प्रकारे माझा आय मेकअप इथे बऱ्यापैकी कंप्लीट होता आलेला आहे. त्याच्यात जिजाचं पण आवरून झालं होतं, तिचं आजीने तिच्या आवरलं होतं. छान ड्रेस वगैरे घालून ती आवरून माझ्याकडे आली होती मला दाखवायला. आणि याच्यानंतर मला लावायची होती लिपस्टिक, त्याच्यासाठी मी हिमालयाचा लिप बाम आधी लिप्सवरती लावून घेतला आणि त्याच्यानंतर लिप लायनरने लाईन अशी बाहेर आउटलाईन जी असते लिप्सची ती आखून घेतली, त्याच्यामुळे लिप्सचा शेप जो आहे तो छान उठून दिसतो. आणि मग लिक्विड लिपस्टिक जी आहे ती लावून घेतली आणि त्याच्यानंतर मग दुसरी एक लिपस्टिक लावून घेतली. दोन शेड एकत्र लावल्यामुळे कलर छान दिसतो. ओठांना लिप लायनरने आधी लाईन आखून घेतल्यामुळे लिप्सचा जो शेप आहे तो छान उठून दिसतो. त्याच्यामुळे लिपस्टिक लावण्याआधी लिप लायनर लावणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर मी हा पिंक कलरचा जो शेड आहे तो त्याच्यावरती लावून घेतला लिप्सवरती. दोन लिपस्टिक एकत्र करून लावल्यामुळं त्याचा लुक थोडासा वेगळा आणि छान दिसत होता. माझ्याकडे ब्लश नव्हता म्हणून मग मी जी लिपस्टिक लावली होती तीच ब्लश म्हणून लावली आणि ती छान ब्लेंड झाली आणि त्याचा लुकही छान दिसत होता. याच्यानंतर मग मी सिंदूर पण लावून घेतला, त्याच्याशिवाय आपला लुक कंप्लीटच होत नाही. आणि मग लावली टिकली आणि अशा प्रकारे माझा हा फायनल लुक तुम्ही इथे पाहू शकताय. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा आजचा हा मेकअप कसा झाला आहे. काही चूक झाली असेल तरी तेही मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर मग साडीच्या मॅचिंगच्या बँगल्स मी इथे घालून घेतल्या. त्याच्यानंतर मी माझी ज्वेलरी घालून घेतली. कानातलं आणि गळ्यातलं राहिलं होतं. हा आहे माझा फायनल लुक. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा माझा मेकअप कसा झाला आहे. आणि जर तुम्हाला मेकअप आवडला असेल तर एक लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. ही जीवा आणि जिजाच्या बड्डेची साडी आहे. तो बड्डे झाल्यापासून परत कधी घातलीच नाही.
सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही सगळेजण निघालो लग्नाला. येथे जीव आणि जिजूची चालली होती मस्ती आणि दोघांनी येताना जास्त काही खाल्लं नव्हतं. त्यांच्यासाठी यांनी मध्येच थांबवून केळी घेतली आणि केळी मग खाल्ली पिल्लांनी. लग्न होतं मोहोळ आणि देवडीजवळील माऊलीराजे लॉन्स या कार्यालयामध्ये. आम्हाला तिथे पोचायला 4 वाजले, म्हणजे जवळपास 2.5 तास लागले आम्हाला. लग्न संध्याकाळीचं होतं 6चं, आम्ही 4ला पोचलो. फायनली आम्ही लोकेशनवरती पोहोचलो. पोहोचल्यानंतर सगळ्यांनी जेवण केलं, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. सकाळी नाश्ता केला होता 9-10च्या आसपास, पण आता वाजले होते 4, त्याच्यामुळं भूक लागली होती. जेवण करून घेतलं. जेवणही खूप छान होतं, हॉलही खूप छान होता, सगळंच एकदम ओकेमध्ये होतं. बरेच पदार्थ तर मला जेवण संपत आल्यानंतर समजलं की हे आहेत म्हणून. जेवण झाल्यानंतर आम्ही थोडंसं लॉनवरती आलो गार्डनमध्ये. तिथं पोरं थोडंफार खेळली. घसरगुंडी, झोका, सिसॉ असं बरंच काय काय होतं लहान मुलांना खेळण्यासारखं. मुलांनी छान एन्जॉय केलं. आणि मग आम्ही जेव्हा आणि जिजासाठी कपडे आणली होती चेंज करायला, ते त्यांचं चेंज करून घेतलं. मी काही साडी आणली नव्हती, कारण मला डबल डबल चेंज करायला मग ते आवरा मला काही ते आवडत नाही, म्हणून मी एकदा जो काही फायनल लुक होता तो सकाळीच घरूनच साडी वगैरे घालून आले होते. हे आत्ता काही चेंज करणार नव्हते, पण पिल्लांचे कपडे खेळून खेळून खराब होणार आहेत हे आम्हाला माहिती होतं. त्याच्यामुळं मग दोघांना ड्रेस आणलेला घालायला, तो आम्ही इथं घालून घेतलेला आहे. आणि हा जिजाचा फ्रॉक आणि हा जीवचा ड्रेस कसा वाटतोय मला कमेंटमध्ये सांगा.
गॉगल, फ्रॉक छान छान दिसतोय.
लग्न उरकल्यानंतर आम्ही निघालो घरी फलटणला. आम्हाला निघायलाच 7:30 7:45 वाजले होते. घरी पोचायला आम्हाला वाजले 10. काय खातोय दादू? केक खातोय? खायला करू का काहीतरी? खायला करू का? खाऊ करू का सांग? करते की. तुला भूक लागाय ना? लागाय की. ताई तुला ग करू का खायला?
कागद नको खाऊ.
जिजू खायला करू? हा ते टाक खाली, खाली ठेव, मी टाकते उचलून. त्याला नको चुरगाळू, खा.
आत्ता वाजलेले आहेत 10:30 आणि तुम्ही बघू शकताय मी सकाळी 11-12च्या आसपास मेकअप केला होता, परंतु तो आत्तापर्यंत बऱ्यापैकी टिकलेला आहे. तुम्हालाही जर असाच लाँग लास्टिंग मेकअप शिकायचा असेल तर मला कमेंट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.